Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
आरग जिल्हा परिषद गटात सध्या निवडणूक प्रचाराला जोर आला असून आरग जिल्हा परिषद गट, खटाव पंचायत समिती गण तसेच आरग पंचायत समिती गणातील उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. लक्ष्मीवाडी येथील लक्ष्मी मंदिरात नारळ फोडून या प्रचाराचा विधिवत शुभारंभ झाला. यावेळी बोलताना आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी मतदारांना विकासाला मत देण्याचे आवाहन केले. पुढील 5 वर्षात एकही विकास काम शिल्लक राहणार नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आमदाराला मिनी मंत्रालय म्हणून पंचायत समिती आणि जिल्हा परिषद प्रतिनिधींचा मोठा आधार असतो, त्यामुळे योग्य प्रतिनिधी निवडून दिल्यास सर्वांगीण विकासासाठी मोठी मदत होते असेही त्यांनी स्पष्ट केले. या प्रचार शुभारंभ कार्यक्रमात आरग जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार वर्षा वसंत खोत, बेडग पंचायत समिती गणातील उमेदवार जयश्री मारुती पाटील तसेच आरग पंचायत समिती गणातील उमेदवार विनोद गायकवाड यांचा प्रचार अधिकृतपणे सुरू करण्यात आला. तिन्ही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन आमदार खाडे यांनी यावेळी उपस्थितांना केले. या कार्यक्रमास परिसरातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार तसेच असंख्य नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. प्रचार शुभारंभामुळे आरग परिसरात निवडणूक वातावरण अधिकच तापले असल्याचे चित्र दिसून येत आहे.
म्हणजे विकास भाजप करते आणि भाजप करत असताना आज ह्याच्या अगोदर 15-16 वर्षाच्या अगोदर तुम्ही आपलं आरग आणि ही पंचक्रोशीतले जरा डोळ्यासमोर चित्र घ्या, काय होतं, कसे रस्ते होते, काय होतं, पाणी होतं का, आंदोलन हे ते करायला लागायचे. आता ती परिस्थिती आहे का? आम्ही हे ठरवलं की ह्यावेळी म्हैसाळचं पाणी सोडायचं, कुणाला आंदोलन करायला चान्स द्यायचा नाही, निवेदन द्यायला पण चान्स द्यायचा नाही. हे माझ्या मनानं मी तारीख फिक्स केलं आणि माझ्या मनानं आपण सगळेजण तिथं आपण बटन दाबले आणि उद्घाटन केलं आणि पाणी चालू केलं. आपण आता पाणी चालू आहे, काय ठिकाणी पोहोचते, काय ठिकाणी पोहोचत नाहीये, पण पुऱ्या क्षमतेनं परवा दिवशी आम्ही सगळे पंप चालू केले, त्यामुळे सगळ्यांनाच पाणी वेळेवर मिळावं ह्या दृष्टिकोनातून आपण काम करतो. हा महसूल रस्ता असेल.
तुकाराम बाबू असतील किंवा स्वर्गीय मारुती पाटील असतील आणि आमचे मामा मारुती मामा असतील, ह्या सगळ्यांनी मिळून त्या व्यक्तीला 40 वर्षाच्या अगोदर बिनविरोध सरपंच म्हणून ह्या गावात निवडून दिलेत. त्याच जोरावरती त्या माणसानं आजपर्यंत 40 वर्ष तुमची अहोरात्र प्रामाणिकपणे सेवा केली, त्याचंच फळ आज मला मिळालं असं वाटते मला.
एकजुटीनं एक मनानं आम्हाला सपोर्ट करा व येणाऱ्या इलेक्शनला, या वोटिंगला संधीचं मी सोनं करेन, कुणाचंही मन दुखवलं जाणार नाही व थांबतो.
आज मिनी मंत्रालयाच्या जिल्हा परिषद पंचायत समिती गटाच्या सगळ्या निवडणुका चालू झालेल्या आहेत. आज आम्ही आरगमध्ये आहोत. आरग जिल्हा परिषद गट आणि दोन पंचायत समिती गट इथं आम्ही लढतो आहोत. आज आपलं कुलदैवत महालक्ष्मी या मंदिराला आम्ही नारळ फोडून हा प्रचाराचा शुभारंभ केला. ह्या कार्यक्रमाला बरेच पंचक्रोशीतले सगळे साती गावचे सगळे नेते मंडळी, तिन्ही उमेदवार, सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय मान्य सगळे आमच्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने इथं उपस्थित होत्या. आज त्याचा शुभारंभ झाला. आज प्रचार आम्ही सुरू केलेले आहे. त्यामुळं आज जे आमचे उमेदवार आहेत ते शोभाताई खोत असतील, त्यामध्ये विनोद गायकवाड असतील आणि आमच्या जयश्रीताई पाटील असतील, त्या तीन उमेदवारांचं कमळा चिन्हावर ह्या त्या लढत आहेत. आज विकास घेऊन आम्ही ह्या मतदारसंघात पुढे जातोय. विकास खूप झालेला आहे. करोडो रुपये ह्या माध्यमातून विकास आपण केलेला आहे. त्या माध्यमातून आपण मतदारांच्या समोर जातोय आणि निश्चितच मला विश्वास आहे, ह्या मतदारसंघातून जिल्हा परिषद गटातून तिन्ही उमेदवार मोठ्या संख्येनं निवडून येतील अशी मला अपेक्षा आहे. आणि जनतेनं विकासाला माध्यम देऊन आता कोण येईल काही सांगेल विश्वास ठेवू नका. विकास करून तुम्हाला मतदान मागायला आलोय आम्ही. तर विकास करून जर मतदान मागत असेल आम्ही, तर आपण मतदान कमळाला द्यायलाच पाहिजे. 5 तारखेला कमळाचं बटन दाबून या तिन्ही उमेदवाराला आपण मोठ्या संख्येनं आपण मतदान द्यावं, एवढीच नम्र विनंती. नमस्ते.